दिनांक 25/11/2023 रोजी Nashik येथील श्री नितीन सुगंधी यांनी अशोक कटारिया यांच्या विरुद्ध एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन बदनामीकारक एक वृत्तपत्रात आणि प्रिंट मीडियामध्ये त्यांनी काही बाईट्स दिल्या होत्या, जेणेकरून त्यांची भारतात बदनामी झाली. त्यामुळे अशोक कटारिया यांनी Nashik येथील सिव्हिल कोर्टात आबरू नुकसान भरपाईचा 100 कोटीचा एक दावा दाखल केलेला आहे. सदर दाव्यामध्ये आम्ही इंट्रीम ॲप्लिकेशन दाखल करून नितीन सुगंधींनी या प्रकरणात पुढे त्यांची बदनामी करू नये असा आदेश आम्ही मागितला होता आणि कोर्टाने मान्य उच्च न्यायालयाचे जे काही त्याच्यात आदेश झालेले आहे आणि तहसीलदार सिन्नर यांनी केलेले आदेश वगैरे बघून नितीन सुगंधी किंवा त्यांच्या वतीने इतर कोणीही अशोकजी कटारिया यांची बदनामी करू नये आणि प्रिंट मीडियामध्ये या संदर्भात कुठलेही वक्तव्य देऊ नये की जेणेकरून त्यांची बदनामी होईल असे आदेश पारित केलेले आहे. आणि श्री नितीन सुगंधी यांना नोटीस काढून त्यांना 12 जानेवारी 2024 रोजी कोर्टात हजर होऊन त्यांचे जे काही म्हणणे आहे ते मांडण्याचे आदेश केलेले आहे. ॲडव्होकेट सुनील राकावत, मी अशोकजी कटारिया यांच्या वतीने सदरचा दावा श्री नितीन सुगंधी यांच्या विरुद्ध सिव्हिल कोर्टात दाखल केलेला आहे आणि त्यांच्या वतीने मी मॅटरचे कामकाज बघत आहे.